प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन सोहळा माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते आता संपन्न होतोय. आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान परिवहन मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी स्वीकारलं आहे. याशिवाय अनेक मान्यवर आजच्या कार्यक्रमाला विशेषत्वानं उपस्थित आहेत. सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती आहे की दीप प्रज्वलन करून त्यांनी व्यासपीठावर यावं. यांना विनंती आहे की त्यांनी नितीनजी गडकरी यांचं स्वागत करावं. आपण टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करूया. धन्यवाद. यानंतर माननीय डॉक्टर अविनाश ढाकणे यांना विनंती आहे, त्यांनी माननीय नामदार ॲडव्होकेट अनिल परब यांचं स्वागत करावं. परिवहन आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे स्वागत करतील ॲडव्होकेट नामदार अनिल परब यांचं. अविनाश ढाकणे सरांनाच विनंती आहे, त्यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करावं. माननीय नामदार डॉक्टर नितीन राऊत यांचंही स्वागत ढाकणे साहेब करतील. आपले पालकमंत्री आहेत आणि ऊर्जा मंत्री नामदार नितीन राऊत. माननीय नामदार श्री सुनीलजी केदार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत ढाकणे साहेबांनी करावं अशी विनंती आहे. पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा, युवक कल्याण, महाराष्ट्र राज्यमंत्री माननीय डॉक्टर विकासजी महात्मे खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी श्री बजरंग खरमाटे यांना करते. प्रादेशिक परिवहन अधिकारी बजरंग खरमाटे स्वागत करतील खासदार ॲडव्होकेट डॉक्टर विकास महात्मे यांचं. माननीय श्री कृपालजी तुमाने या ठिकाणी उपस्थित आहेत, खासदार तुमाने साहेबांचे स्वागत खरमाटे करतील. खासदार सुनील मेंढे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत खरमाटे साहेब करतील. गिरीशजी व्यास यांचं स्वागत माननीय आमदार गिरीशजी व्यास यांचंही स्वागत करावं अशी विनंती आहे. माननीय डॉक्टर परिणय फुके आमदार यांचंही स्वागत करावं. माननीय आमदार श्री कृष्णाजी खोपडे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. माननीय आमदार श्री मोहनजी मते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. माननीय आमदार श्री आशिषजी जयस्वाल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. कृष्णाजी खोपडे यांचं स्वागत होतंय. मोहनजी मते यांचंही स्वागत करावं अशी विनंती. विकासजी कुंभारे, गिरीशजी व्यास यांचंही स्वागत. विकासजी कुंभारे यांचंही स्वागत. आमदार आशिषजी जयस्वाल यांचंही स्वागत करावं अशी विनंती खरमाटे साहेबांना करते. आमदार आशिषजी जयस्वाल.
नागपूर, वेगाने विकास साधणारं शहर. वाढत्या लोकसंख्येबरोबरच शहराचा वाढता व्याप आणि अस्ताव्यस्त रहदारी. मात्र प्रादेशिक परिवहन कार्यालय अर्थात RTOने विविध उपाययोजना करून त्यावर योग्य नियंत्रण ठेवले. RTO कार्यालयाच्या जवळपास 90% सेवा आता ऑनलाईन असून त्यास जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. जनतेला तत्पर सेवा देण्याच्या दृष्टीने MH 31, MH 49 आणि MH 40 असे अनुक्रमे शहर, पूर्व आणि ग्रामीण विभाग करण्यात आले आहेत. पैकी शहर विभागात 9,50,000, पूर्व विभागात 17,50,000 तर ग्रामीण भागात 19 लाख असा लोकसंख्येचा आलेख आहे. वाहन चालकांना सहजतेने सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि कामं गतीने व्हावीत या दृष्टीने प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या ग्रामीण विभागाच्या इमारती नियोजित खर्चापेक्षाही कमी खर्चात बांधण्यात आल्या आहेत. रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सर्वत्र LED दिवे लावून पाणी आणि विजेची मोठी बचत करण्याचा संकल्प RTOने सोडला आहे. सुंदर ग्रॅनाइट फ्लोरिंग, ॲल्युमिनियम खिडक्या, मध्यवर्ती वातानुकूलित व्यवस्था, इलेक्ट्रॉनिक डिस्प्ले, संगणकीय शिकाऊ अनुज्ञप्ती चाचणी कक्ष, वॉटर कूलर्स, वॉशरूम्स आणि लिफ्टसह सुसज्ज असलेल्या या इमारतींमध्ये 100 कर्मचारी आणि 500 लोकांना बसण्याची व्यवस्था आहे. इथं येणाऱ्या वाहनधारकांसाठी इमारतींमध्ये ठिकठिकाणी सूचना फलक आणि माहिती फलक लावण्यात आले असून अपंग व्यक्तींसाठी विशेषत्वाने सोयी सुविधा करण्यात आलेल्या आहेत. इमारतींच्या प्रवेशद्वारांवर सुंदर लँडस्केपची रचना करण्यात आली असून 174 चारचाकी, 872 दुचाकी आणि 28 सायकली उभ्या करता येतील एवढी विस्तीर्ण पार्किंगची सुविधा इथं आहे. तर सुरक्षेसाठी पथदिवे आणि सुरक्षा कार्यालयासोबतच इमारतीच्या सर्व बाजूंनी 7 फूट उंचीची भिंत उभारण्यात आलेली आहे. RTOच्या या सुसज्ज इमारतींमुळे ग्रामीण विभागातल्या वाहनधारकांची कामं अधिक गतीने आणि सुलभतेने होतील यात शंका नसावी.
यांना विनंती आहे की त्यांनी नितीनजी गडकरी यांचं स्वागत करावं. आपण टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करूया.
धन्यवाद. यानंतर माननीय डॉक्टर अविनाश ढाकणे यांना विनंती आहे, त्यांनी माननीय नामदार ॲडव्होकेट अनिल परब यांचं स्वागत करावं. परिवहन आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे स्वागत करतील ॲडव्होकेट नामदार अनिल परब यांचं. अविनाश ढाकणे सरांनाच विनंती.
सगळे इनिशिएटिव्ह घ्या, दिल्लीला या आणि मी तुम्हाला या कामात पूर्ण मदत करीन आणि नक्की महाराष्ट्राला अपघात मुक्त आणि प्रदूषण मुक्त. मी आता मुंबईकरता तुम्हाला इथेनॉलवरच्या बसेस हे केल्या त्या 15, तर नागपुरात इलेक्ट्रिक बसेस आल्या आणि एका काळामध्ये सगळ्या बसेसचं electric, ethanol, methanol, biodiesel, bio CNG, LNG याच्यावर कन्वर्ट झाला. ऑटो रिक्षावाला तर देखील 4-5 हजार रुपये महिन्याने कमी वाटतो जर त्यांनी CNGवर कन्वर्ट केला पेट्रोल. या नवीन क्रांतीमध्ये प्रदूषण मुक्त आणि अपघात मुक्त महाराष्ट्र होण्याचं मोहीम तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली घ्या. मी तुम्हाला पूर्ण मदत करेन. खऱ्या अर्थाने नवं वर्षाला आपल्या जनतेला पुन्हा एकदा आपण थोड्या मोठ्या प्रमाणावर बिल्डिंग बांधून दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊ. पुन्हा एकदा शुभेच्छा.
एक अतिशय सुसज्ज आणि आधुनिक पद्धतीची इमारत आज नागपूर ग्रामीणच्या आपली इकडे तयार झालेली. आणि नितीनजी राऊत यांनी सांगितलं की 2012 पासून या भागात इमारत उभी राहावी यासाठी ते सतत प्रयत्न करत होते. आज जवळजवळ आमच्या 115 सोयी आहेत. या RTO खात्यामधल्या 115 पैकी जवळजवळ 80 सेवा आज आम्ही ऑनलाईन देतोय. रस्ते सप्ताहाच्या निमित्ताने माझ्या खात्याचं हे काम आहे की अपघातांची संख्या कशी कमी करता येईल, अपघात कसे कमी करता येईल. रस्ते चांगले झाले, वेग वाढला, वेळेचं अंतर कमी झालं, पण त्याचबरोबर अपघाताची संख्या देखील वाढायला लागली. आणि म्हणून माझ्या खात्याचं हे काम आहे की अपघाताची संख्या कमी कशी करता येईल, त्यासाठी जे वाहन चालक आहेत यांना चांगलं ट्रेनिंग देण्याची गरज आहे.
त्या 6 एकर जागेवर जर आपण प्रशिक्षण केंद्राला जर मंजुरी दिली तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक चांगला विकासाचं काम त्या ठिकाणी होईल आणि ते रेसिडेन्शियल ट्रेनिंग या ठिकाणी सुरू करता येईल. आपल्या शुभहस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं त्याबद्दल आपला आनंद व्यक्त करतो आणि उत्तर नागपूरच्या जनतेला त्यांचं अभिनंदन करतो. एक चांगलं कार्यालय आपल्याकडे सुरू झालं आणि परब साहेबांना सुद्धा
त्यांच्या विभागाला मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे परिवहन विभागाच्या याच्यामध्ये पुष्कळ काम करण्याचा खूप मोठा वाव आहे आणि मला विश्वास आहे की अनिल परब यांनी विधानमंडळात अतिशय उत्तम काम मी असताना केलं, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच महाराष्ट्रामध्ये आपण नक्कीच परिवर्तन होईल असा मला विश्वास आहे आणि त्यांच्या या सर्व कामामध्ये त्यांना पूर्णपणे सहयोग मी करीन असा त्यांना विश्वास देतो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशामध्ये दरवर्षी 5 लाख ऍक्सिडेंट होतात आणि 1.5 लाख लोक मृत्युमुखी पडतात. 2.5 ते 3 लाख लोकांचे हातपाय तुटतात आणि यातला भोगत भोगी मी पण आहे. माझाही पण 2004 साली रामटेकवरून येताना मी विरोधी पक्षनेता असताना पोलीस प्रोटेक्शन मध्ये पायलट कार, पोलीसच्या 4 गाड्या असताना एक प्रोटेक्शन ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यावेळी जो ड्रायव्हर निघाला होता त्याला कॅटरॅक्ट होता. आणि परिवहन विभागामध्ये नंतर मग मी PWD minister म्हणून सगळ्यांचे जेव्हा ड्रायव्हर चेक केले तेव्हा 40% ड्रायव्हर कॅटरॅक्ट निघाले. आणि एक त्यावेळचे मुख्यमंत्री होते, त्यांचा ड्रायव्हर दोन्ही डोळ्यांनी आंधळा निघाला. केंद्रामध्ये एक मोठे मंत्री होते, त्यांचा ड्रायव्हर एका डोळ्याने आंधळा निघाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिवहन विभागातर्फे कमीत कमी या सर्व ड्रायव्हर्सचे डोळे चेक करण्याची खूप गरज आहे आणि हा कार्यक्रम तुम्ही जरूर घ्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि विशेषतः मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पहिले चेक केले पाहिजे, कारण सिव्हिल सर्जनकडनं सरकारी सर्टिफिकेट आणणं फार सहज शक्य आहे आणि त्यामुळे नोकरी जाऊ नये म्हणून हे सगळे सर्टिफिकेट घेऊन येतात आणि त्याच्यावर ठप्पे मारतात आणि त्याच्यामुळे आपलं त्यावेळी फसगत होते की भोगत भोगी होते. त्यामुळे डोळे चेक करण्याच्या बाबतीत राज्य सरकारमध्ये सरकारी आणि पोलीसचे कर्मचारी कारण एक नियम केला पाहिजे की एखादा ड्रायव्हर जर कॅटरॅक्ट झाला तर त्याला ऑपरेशन करू, आंधळा झाला असेल तर त्याला पोलीस विभागात दुसरं काम दे, त्याची नोकरी जाता कामा नये. आणि हे जर केलं तर नक्कीच आपल्याकरता चांगली गोष्ट होईल. यामध्ये मी अजून एक विनंती आपल्याला करेन की आत्ताच आमच्याकडे 15,000 कोटी रुपये मंजूर झाले वर्ल्ड बँककडे, ADB कडे. आणि ऍक्सिडेंट का होतात याची जेव्हा कारण शोधली तर पहिल्यांदा याला रोड इंजिनिअरिंग जबाबदार आहे. आणि प्रत्येक वेळा ड्रायव्हरच्या नावाने बिल फाडायचा, या सगळ्या अधिकाऱ्यांना मोठा काही झालं का ड्रायव्हर जबाबदार आहे. पहिली गोष्ट, रोड सेक्टरमध्ये भयंकर ब्लॅक स्पॉट्स आहेत आणि रोड इंजिनिअरिंगमध्ये बऱ्याच सुधारणा करायचा प्रयत्न आम्ही करतोय, पण त्या अजून पर्याप्त नाही आहेत. पण या बाबतीमध्ये जे स्वीडनला नुकतंच मागच्या वर्षी वर्ल्ड कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये मी पण होतो, तिथे आम्ही असा संकल्प केला आहे की 5 वर्षाच्या आत आम्ही देशातले अपघात आणि मरणाऱ्यांची संख्या 50% कमी करू. पण मला जर व्यक्तिगत विचाराल तर माझी आपल्याला विनंती अशी आहे की मी 2024च्या आधीच ही संख्या 50%पेक्षा कमी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्यात तुमचं सहकार्य पाहिजे.
या बाबतीमध्ये आमदार आणि खासदारांचं जास्त सहकार्य पाहिजे. आम्ही असा निर्णय घेतला होता की नागपूर शहरामध्ये माझ्या अध्यक्षतेखाली एक अपघात निवारण समिती तयार झाली आहे, ज्याचे कृपाल तुमाने आणि विकास महात्मे दोघ जण त्याच्यात प्रमुख आहेत. आणि डॉक्टर विकास महात्म्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी कॅटरॅक्टचे ऑपरेशन भरपूर केले म्हणून त्यांना पद्मश्री मिळाली. पण तसंच त्यांनी यावेळी या क्षेत्रात चांगलं काम केलं. मी जे काही काम झालं याचं श्रेय त्यांना आहे. जरी मी अध्यक्ष असलो तरी मी एवढा वेळ देऊ शकलो नाही. एकंदर नागपूर शहरामध्ये 66 ब्लॅक स्पॉट जे होते, ग्रामीण व शहर विभागात होते, ते सर्व ब्लॅक स्पॉट आम्ही दुरुस्त केले त्यांच्या समितीने आणि कलेक्टर त्याचे सेक्रेटरी आहेत. 55 ब्लॅक स्पॉट राज्यातर्फे दाखवले, ते सुद्धा ठीक करण्यात आले आहे. आणि या सगळ्यांवर जवळपास 300 कोटीपेक्षा जास्त निधी खर्च केला. आता ऍक्सिडेंटचं प्रमाण, दुखापतीचं प्रमाण, मृत्यूचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी नागपूरमधली ऍक्सिडेंटची संख्या 25% कमी झालेली आहे. अनिलजी, जे आपल्या देशात सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट होतात त्या राज्यामध्ये जे 5-7 राज्य प्रमुख आहेत त्यात महाराष्ट्रही आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये पुढाकार घ्या आणि याच्यात आता 15,000 कोटी पुन्हा माझ्याजवळ निधी आहे, मी सगळी मदत करायला तयार आहे. आणि यातलं सगळ्यात चांगलं उदाहरण तामिळनाडूचं आहे. त्यांनी वर्ल्ड बँकेच्या सहयोगाने तामिळनाडूच्या पोलीस अधिकाऱ्यांनी, RTOनी आपल्या अधिकाऱ्यांना आपण तामिळनाडूत जरूर पाठवा, मी तिथल्या सरकारला रिकमेंड करून पाठवेन. आणि त्यांनी त्यांच्या सहकार्याने तिथे 30% ऍक्सिडेंट कमी केले. आणि म्हणून कुठल्याही दंग्यात, कुठल्याही लढाईत आणि कुठल्याही आंदोलनात जेवढे लोक शहीद होत नाहीत तेवढे 1.5 लाख लोक आपल्या देशात मरतात. आणि मला सगळ्यात या गोष्टीचं वाईट वाटतं की यातले 18 ते 35 वयोगटातले 66% आहेत, तरुण मुलं आहेत, मुली आहेत. आणि हे काम जे आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आपल्यापैकी मी नितीन राऊत साहेब आहेत, सगळ्या आमदारांना विनंती करेन की जे महात्म्यांची जी कमिटी आहे तिथे तुम्ही सगळे सदस्य आहात, तुम्ही त्या कमिटीला या, आपले कृपाल तुमाने साहेब आहेत. आणि नॅशनल हायवे कडनं असेल सगळ्या त्याच्या कमिटीचे अधिकार आहेत. मी स्वतः पार्लमेंटमध्ये कायदा करून ही कमिटीला अधिकार प्राप्त करून दिले आहेत. आपण नागपूरला अपघात मुक्त करूया कमीत कमी, आणि आपण महाराष्ट्राला अपघात मुक्त करण्याकरता आपण पुढाकार घ्या. रोड इंजिनिअरिंगच्या बाबतीत जेवढ्या सुधारणा असतील या नॅशनल हायवेच्या असतील ते सगळे पैसे मी द्यायला तयार आहे, पण आपण लोकांचे प्राण वाचवले पाहिजे आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि महात्मे साहेबांनी जे काम केलं त्याच्यात Visvesvaraya regional college of engineering त्यांना यांनी ऍक्सिडेंटचं कारण काय आहे?